नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. आपण जालना मंगल म्हैस बाजारामध्ये. तर तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, मंगल म्हैस बाजार खूप फेमस आहे व तिथं चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या म्हैस आपल्याला पाहायला भेटत्या. सुरुवातीपासून पन्नास पासून तर अडीच लाखापर्यंत आपल्याला म्हैस पाहायला भेटतात. तुम्ही समोर बघू शकता, एकदम अशा जोरदार अंगापिंडानं म्हशी अशा बनलेल्या आहे. जाफर सुपर जाफर आहे. तर हिचे रेट काय आहे संपूर्ण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाणून घेऊ मग बाजार आजचे म्हैस बाजाराचे रेट बाजारामध्ये काय भाव आहे.
तुम्ही बघू शकता अशा प्रकार म्हणजे मार्केटमध्ये जर म्हैस आणली त्यानंतर पिळून दाखवं लागतं, कारण की कान वगैरे मुक्का असू नये म्हणून दूध वगैरे काढून देतात.
तर
बघू शकता मित्रांनो, इथं गाभण एक अशीच मस्त खतरनाक म्हैस आहे. अंगाने एकदम बनलेली, वाव एकदम बनलेला आहे. जंदाला थोडे दिवस हिला बाकी आहे. ते चक्कर वगैरे मारून दाखवून चालेल, तुम्ही बघू शकता.
क्या बोलते भाई, दोबारा व्यवहार नहीं कर.
पूर्ण अशी अंगापिंडाला एकदम बनलेली म्हैस आहे. तर आपण संपूर्ण माहिती यांची जाणून घेऊ. एका लिटरला किती, एका टायमाला किती लिटर दूध वगैरे देते. तर ही गाभण आहे का भैया? कोणती? जाफर आहे का? ओरिजिनल जाफर. काय रेट सांगितली चाच? अडीच लाख रुपये. दुधाची गॅरंटी किती आहे एका टाइमचे? किती? दोन्ही टायमाचं सोळा लिटर. तुम्ही बघू शकता क्वालिटी एकदम जोरदार आहे, अंगापिंडाला एकदम बनलेली आहे. अडीच लाख रुपयाची आज रेट खुललेली आहे. भैया बैठकीमध्ये बसला तर कमी जास्त होऊन जाईल ना? तुम्ही बघू शकता. दुधाची किती सांगितली माऊलीची? सोळा लिटर दोन्ही टाइमचं. किती महिन्याची आता ही लागली? पाच सहा दिवसात जाणार का? एकदम असं वावा तुम्ही बघू शकता, एकदम बनलेला आहे. पाच सहा दिवसाची म्हैस आहे फक्त बाकी जमण्याची. हा भाऊ तुमची का? हो का? कुठालचे आपण? जालन्यामधलेच आहे का? दुधाची गॅरंटी वगैरे सगळं तुम्हाला माहिती असेल ना? चौदा पंधरा सोळा लिटर समजा दोन्ही टायमाचं. ठीक आहे. मारा वगैरेची गॅरंटी काहीच नाही. ठीक आहे. तुम्ही बघू शकता मग अशी सुपर बनलेली आहे. तुम्ही विकण्यासाठी आणलेली समजा का? मार्केट काय रेट सांगितली आता? दोन लाख वीस हजार रुपये. बैठकीमध्ये बसत कमी जास्त होऊन जाईल. खात्रीवान एकदम सुपर, दुधाची गॅरंटी शंभर टक्के. तुम्ही बघू शकता शेतकरी पण आपल्या सोबत आहे मालक. यांची दोन लाख अशी तीस दोन लाख तीस हजाराची रेट हिची खुललेली आहे. बैठकीमध्ये कमी जास्त होऊन जाईल. गॅरंटी शंभर टक्के दुधाची. एकदम अशी अंगाना बनलेली तुम्ही बघू शकता. फक्त सहा दिवसाची बाकी जंदाची. हो, तुम्ही बघू शकता इथं सुपर अशा म्हशी क्वालिटी बाज आहे. दावण कोणाची पाहुणी?
आमची सिल्लोडची.
सिल्लोडची का? कोणती जातो ना ती समोरची?
मसाने.
मसान. पलीकडची जाफर.
व्यापार आहे.
जाफरची काय रेट खुलली आज? पलीकडची किती एक टाइमची?
एक त्यांची पाच लिटर.
एक टाइमची पाच लिटर, दोन टाइमची दहा लिटर. त्यानंतर हिची काय रेट खुलली?
याची रेट आहे साठ हजार.
साठ हजार रुपये.
जनलेली आहे आठ लिटर दोन टीमचं.
आठ लिटर दूध आहे त्याला. दोन टन.
ठीक आहे. समोरची पण जनलेलीचं काय रेट आहे?
याचे साठ हजार. याला आठ लिटर दूध आहे.
सा- साठ हजार रुपये फक्त.
हा.
एकदम फिक्स रेट, जास्त बोलायचं काम नाही.
फिक्स रेट.
तुम्ही बघू शकता. त्यानंतर हिची काय रेट खुललेली?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. कोणती?
माळवाई.
माळवामध्ये. ही पण जनलेलीमध्ये का?
हा, जनेली ताजी.
वासरू तुम्ही बघू शकता, ताजी अशी जनलेली माळवाने.
वगार आहे, वगार.
वगार. काय रेट खुलली म्हणली हिची?
पंचावन्न.
पंचावन्न. दुधाची गॅरंटी?
कवळी जणेल आहे ना भाऊ.
दूध दूध किती गॅरंटी तरी पण एक?
अजून पाच एक देऊ राहील ते.
हो का?
पाच लिटर देऊ राहील, पाच.
पाच लिटर. पहिला रोज किती किती आहे? किती झोपा किती आहे?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही का? ठीक आहे. त्यानंतर ही शिंगाळ आहे का?
हा, याचे पंचावन्न हजार.
पण तिसऱ्यांदा शिंगाळ.
तिसऱ्या नाही.
दुधाची गॅरंटी आपली?
पाच लिटर.
पाच लिटर. हिची ही कोणती आहे?
याचे साठ हजार.
साठ हजार रुपये. ही पण जनलेली का?
जनेल.
जनलेली. वासू तुम्ही बघू शकता. त्या ही कोणती जाते मामी?
हे माळवा आहे.
माळवा. ठीक आहे. ही जनलेली आहे का नाही?
गाभण आहे, गाभण.
गाभण आहे का? किती महिन्याची आता ही?
झालं ना दोन चार रोज.
दोन चार रोज जण समजा. हिची काय रेट खुलली?
एकशे एकावन्न हजार.
एकावन्न हजार रुपये. त्या हिची
हे बी गाभण आहे.
हिच- हिची काय खुलली?
याचे पंचावन्न.
पंचावन्न. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे नाही तर आपण मंगल बाजारामध्ये आलो जालनामध्ये, तर अशा प्रकारे रेटचे ऑफर यांच्याकडे तुम्ही बघू शकता. चांगल्या प्रमाणे एकदम क्वालिटीच्या अशा म्हैस आपण पाहायला भेटलेली व दुधाची पण चार ते पाच लिटर एका टायमाला दूध देणाऱ्या पुन्हा म्हशी आहे व पुन्हाच असं जनलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
म्हशी म्हणजे काय झाली किंमत नाही. घंटेभर भूत खाते घंटे खाते खाते.
बघू शकता शिंगाळ इथे एकदम अशी त्यांचा सौदा चालू आहे. बघूया किती मध्ये रेटमध्ये जाते.
बोला ना मग.
अरे नाम दे तर नाम दे, सौदा करता तरी येतो तुला समोर.
पहिली बार म्हशी आणली नाही बाजारात.
पहिले पाच सांगितलं ना, धडकून मी पन्नासला माहिती ना, बोल ना मग तू सोय ना.
हा? मग
इथं देतो का मग पंचावन्न हजार?
अरे सोड रे.
दे पंचावन्न.
अरे, खा खा.
दे पंचावन्न.
अरे, ऐकत नाही तुला? तू ऐकतच नाही. हो ना यार.
अरे नारायण इकडं तू.
काय कामाला झाले यार आता हे.
नारायण म्हशीकडे पाय ना.
किती महिने गाव? तीन महिने तपासून.
तीन महिने का पण आठ लिटर दूध आहे म्हणतो.
बाबा ते दूध पाच निघ, फक्त काय आपण तीन महिने निघ.
सात निघ, सहा निघ.
होय का? हा. कमी आता होऊन नाही. एका टायमाला जर चार लिटर तरी बदल तरी बदल तरी बदल होय.
अरे आणले ते भाऊ आपली घरचीच आहे का? हो का? किती तीन आणले होते का दोन का? ही शिंगाळ आहे का? हिची काय रेट सांगितली होती? हिची हिची सत्तर सांगितलेली का? तर किती मध्ये मागायला लागला त्या? किती मध्ये मागत होते? पंचावन्न मध्ये. ठीक आहे. आणि शिंगाचं काय सांगितलेलं आहे? शिंगाची पासष्ट हजार रुपये. हिची दुधाची गॅरंटी किती आपली? आठ लिटर दोन टाइमचं का? ठीक.
किती महिन्याचे का आपण आता ही?
तर कसा वाटला शेतकरी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालनाकर.